Amolji, very very good morning.
Good morning sir.
कसे आहात तुम्ही?
म्हणजे
चला, या पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुमचं कृषी सेवा केंद्र आहे का?
हो.
बरं, चला तुमचा परिचय द्या पहिला.
माझं नाव अमोल विजय वारुळे. माझं BSc agri झालेलं आहे संगमनेर, आणि आता नवीन कृषी सेवा सुरू केलं आहे, श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र, निमगाव खैरी.
ओके. Okay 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 okay, ठीक आहे. तर आता तुमचा प्रश्न विचारा.
सर, आता हे आपलं उन्हाळ्यात जे वाढतं तापमान आहे आणि सकाळी थंडी, दुपारी ऊन, असं जे व्हेरिएशन होतं त्याच्यामध्ये कांदा पिकाला, पातीला, वाढीला, फुगवणीला मोठी समस्या निर्माण होते. आपण त्यासाठी काय काय केलं पाहिजे?
सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे ना, कांद्याची वाढ तशीच होते जर पाणी व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि रोग आणि किडींचं व्यवस्थापन जर आपण चांगलं ठेवलं तर.
हो.
तर आता बघा, सकाळी थंडी, दुपारचं तापमान आणि संध्याकाळी पाऊस, अशा पद्धतीची परिस्थिती तयार झालेली आहे.
हो.
तर आता आपल्याला एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक घेणं खूप गरजेचं आहे, स्टिकर टाकून सगळ्यात पहिलं.
हो. हम्म.
कारण जर आपण आता हा करपा जो येणार आहे हा जर कंट्रोल नाही केला तर पात जर आपली खराब झाली तर आपल्याला साईज चांगली मिळणार नाहीये.
हो.
म्हणून ही सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे की आता आपल्याला रोग आणि कीड, कारण थ्रिप्सचा प्रादुर्भाव पण आता मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहे.
हो.
करपा पण शेंडेकडनं पण पानं करपायला लागतील आणि ज्यांचे कांदे 70-75 दिवसाचे झालेले आहेत, ज्याला आपण दडपा होणं म्हणतो की खूप जास्त कॉम्पॅक्ट झालेला आहे, खालची जी पात आहे ती पात जिला सूर्यप्रकाश मिळत नाहीये ती कदाचित पिवळी पडेल आणि तिथं जिथं ती मोडेल तिथं पर्पल ब्लॉच हा जो रोग आहे तो पण बऱ्यापैकी दिसेल.
हम्म. हो. हो. हम्म.
आणि ही जर पात तुमची खाली करपत गेली तर कांद्याचं सगळ्यात वरचं जे आवरण असतं ते आवरण तुमचं खराब होतं आणि त्या कांद्याची किपिंग क्वालिटी आपल्याला कमी मिळणार आहे.
हम्म.
म्हणून एक आंतरप्रवाही अधिक स्पर्शजन्य बुरशीनाशक, त्याच्यामध्ये एखादं कीटकनाशक जे कांद्यासाठी थ्रिप्सला काम करतं, हे घेणं गरजेचं आहे.
बरोबर. हा.
मग आता ज्यांनी रोग नियंत्रण चांगलं केलेलं आहे तर त्यांना आता साईज पण चांगली पाहिजे.
बरोबर.
तर कदाचित तुम्हाला माहिती असेल, नाही मला माहित नाही, पण डाळिंबामध्ये 115वा दिवस आणि 145वा दिवस असे 2 दिवस आहेत. FV Sizer नावाचं प्रॉडक्ट आहे. FV म्हणजे फ्रुट्स अँड व्हेजिटेबल असं धरू शकता तुम्ही.
हा.
आणि हे एकमेव प्रॉडक्ट बाजारामध्ये असं आहे की जे सेल्स पण वाढवतं, म्हणजे सेल्सची संख्या, पेशींची संख्या वाढवतं आणि पेशींची साईज पण वाढवतं.
हम्म.
त्यामुळं रोगप्रतिकार शक्ती चांगली राहून आपल्याला तिथे रोग नियंत्रण चांगलं ठेवून साईज चांगली देत असतात.
बाकीचे फक्त काय पेशींची साईज वाढवतात आणि मग त्या झाडाला रोगाला जास्त बळी पडावं लागतं.
हो.
तर FV Sizer हे डाळिंबामध्ये 2 ml प्रति लिटरचा डोस आहे, पण कांद्यामध्ये आपल्याला 2 ml नी घ्यायचं नाहीये, कांद्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 ml प्रति लिटर.
बरं. हं.
आणि तुम्ही याच्यामध्ये वॉटर सोल्युबल फर्टिलायझर टाकून पण वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये.
कांद्यासाठी.
1 ml 1 litre पाण्याला फक्त काही लिहू नका तुम्ही, तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी डिटेल्स टाकून देतो. Raccalto कंपनीचं हे प्रोडक्ट आहे, मायक्रोशिल्ड ज्या कंपनीचे येतं किंवा तुम्ही Nutribuild OS नावाची जी प्रोडक्ट आहे डाऊचं मार्केटिंग करते ही कंपनी, ती Raccalto कंपनी, त्या कंपनीचं FV Sizer नावाचं प्रोडक्ट आहे, त्याचा वापर करा.
हं. हं. हां. आणि सर आता हे आपण सिलिकॉन वापरतो, घेतो फवारणीद्वारे, तर ते किती वेळा दिलं पाहिजे?
कांद्याला 2 वेळा सिलिकॉन गेले पाहिजे. सिलिकॉनचा रोल सगळ्यात पहिला आपण समजून घेतला पाहिजे कांद्यामध्ये.
हं.
कांद्यामधलं एक्स्ट्रा नायट्रोजनचं कन्व्हर्जन प्रोटीनमध्ये करण्याचं जे काम आहे ते सिलिकॉन एकदम चांगलं करतं. जेव्हा ढगाळ वातावरण होतं किंवा सूर्यप्रकाश पाहिजे तेवढा मिळत नाही, त्यावेळेस कांद्याची जी मान आहे ती लांबली जाते बघा.
हं.
तर ती मान लांबू नये याच्यासाठी तुम्ही सिलिकॉनचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकता.
हां, बरोबर आहे.
पण सिलिकॉन घेताना लिक्विड फॉर्म्युलेशन मध्ये घेतलं पाहिजे, आर्थोसिलिसिक ऍसिड जे येतं ते.
हं. बरं.
आता हे जे सिलिकॉन आहे हे मी 2 ब्रँड रिकमेंड करतो याच्यामध्ये. एक ब्रँड आहे Silamol. Silamol हा रोम टेक्नॉलॉजीज नावाची जी कंपनी आहे बेल्जियमची, त्या कंपनीचं प्रोडक्ट आहे. भारतामध्ये इम्पोर्ट करतं.
हं.
हुआसानची जी कंपनी आहे फार ईस्ट ओव्हरसीज नावाची, ती कंपनी इम्पोर्ट करते.
हं.
आणि जगामध्ये ही अशी एक कंपनी आहे की जी पॅकिंग सुद्धा त्यांच्या फॅक्टरीत करून देते, रिपॅकिंग पण करू देत नाही. तर एकदम चांगला जर ब्रँड असेल कोणता तर तो Silamol आहे.
हं.
आणि 2 नंबरला डाऊ कंपनीकड Nutribuild OSA नावाचं होतं, ज्याचं मार्केटिंग आता Raccalto company करते. तर ते Nutribuild OSA नावाने तुम्ही घेऊ शकता आणि शेतकऱ्याला देऊ शकता. तर दोघांचा डोस कांद्यासाठी 1.25 मिली प्रति लिटर अशा पद्धतीनं ठेवला आणि जे बुरशीनाशक कीटकनाशक तुम्ही वापरताय त्याच्यामध्ये जरी मिक्स करून वापरलं तरी काही हरकत नाहीये. साधारणतः 2 वेळा. आत्ताची जी वेळ आहे की इथे तुम्हाला ढगाळ वातावरण झालेलं आहे, करपा येण्याचे चान्सेस आहेत, तर सिलिकॉन काय करतं, जसं नत्राला ते पचवतं त्यामुळे रोग प्रतिकार शक्ती झाडातली वाढते, तसंच ते पेशींना सशक्त करतं, पेशी स्ट्रॉंग करतं. आणि पेशी स्ट्रॉंग झाल्या की जे काही इन्फेक्शन होतं बॅक्टेरियल किंवा फंगल, बुरशीजन्य किंवा जीवाणूजन्य जे इन्फेक्शन होत असतं पेशींमध्ये, त्याला थोडासा अटकाव मिळतो.
हं.
आता बरेच लोक सांगतात की रस शोषक किडीच्या सोंडी तिथं अटकल्या जातात वगैरे, हे ते खोटं आहे. पण ऍटलिस्ट जे काही जीवाणू आहेत किंवा जे काही बुरशी आहे तिला काही प्रमाणामध्ये सेल्स स्ट्रॉंग झाल्यामुळं इन्फेक्शन करायला थोडंसं तकलीफ होते, तिथे एक रेजिस्टन्स आपला त्याच्यापासून वाचत असतो. त्यानंतर सिलिकॉनचं एक महत्वाचं आणखी एक काम आहे की ते म्हणजे फॉस्फरसची अवेलेबिलिटी हे वाढवतोय. आणि फॉस्फरस झाडामध्ये जर वाढला तर फायटोअलेक्झिन्स आपण ज्याला म्हणतो, जसे आपल्या WBC राहतात पांढऱ्या पेशी, त्या पद्धतीने झाडामध्ये फायटोअलेक्झिन्स राहतात जे रोगप्रतिकार शक्तीचं काम ते करत राहतात. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याचा वापर एकतर वाढ खुंटवण्यासाठी किंवा नत्राचं पचन करून घेण्यासाठी आणि दुसरं रोगप्रतिकार शक्ती झाडातली वाढवण्यासाठी करू शकता.
ओके. आणि शेवटचा एक प्रश्न आहे माझा, तर आपल्या फुगवणीद्वारे आपण म्हणजे फवारणीद्वारे किंवा खालून ड्रीपद्वारे किंवा पाटपाणीने किती वेळा दिलं पाहिजे फुगवण्यासाठी आपलं एखादं वॉटर सोल्युबल किंवा औषध?
नाही, जमिनीमधून जर तुम्हाला पाटपाण्याने द्यायचं असेल किंवा तुम्ही ड्रीप असेल किंवा स्प्रिंकलर असेल तर मी कांद्यामध्ये म्हणजे आता तुम्ही खैरी निमगाव म्हणजे अतिशय जवळ आहे, तर तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही एकदा येऊन माझे कांदे बघून जा, जवळ आहे, 20 किलोमीटर 22 किलोमीटर तुम्हाला यायचंय फक्त.
हो.
तर एकदा माझे कांदे बघा, इतके अप्रतिम कांदे आहेत. आणि आज माझा आता स्प्रे चालू आहे, कारण आता काल रात्री पाऊस पडला, छोट्या गारा पण होत्या, तर लगेच स्प्रे आजच होणं गरजेचं आहे.
बरोबर.
हा माझा तिसरा स्प्रे आहे आणि कांद्याला करपा नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे की करपा आता बिलकुल नाहीये आणि ते हिरवेगार राहिले पाहिजे, त्याच्यासाठी हा प्रिव्हेंटिव्ह स्प्रे मी आज टाकतोय.
हो.
तर ड्रीपमधून अवेना न्यूट्रिमिक्स तुम्ही, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा प्रत्येक वेबिनारमध्ये, प्रत्येक फार्मर ट्रेनिंग प्रोग्राम जे राहतात किंवा फार्मर मीटिंग राहतात याच्यामध्ये मी कायम स्ट्रेस देतो की मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर हा सतत करा.
हो. हो.
प्रत्येक आठवड्याला किंवा प्रत्येक पाण्याबरोबर तुम्ही अवेना न्यूट्रिमिक्स देत राहा. ड्रिपनी देत असाल किंवा मोकळं पाणी देत असाल किंवा स्प्रिंकलरचं पाणी तुमचं असेल तर कशाही माध्यमातून ते अवेना न्यूट्रिमिक्स तुमचं गेलं पाहिजे.
बरं. हम्म.
मागच्या पाण्यामध्ये आणि या पाण्यामध्ये जर 10 दिवसाचं अंतर असेल तर 10 लिटर द्या, 15 दिवसाचं अंतर असेल तर 15 लिटर द्या, 20 दिवसाचं अंतर असेल तर 20 लिटर द्या.
हम्म.
अशा पद्धतीने तुम्हाला ते अवेना न्यूट्रिमिक्स वापरायचं आहे. आणि मग ते अवेना न्यूट्रिमिक्स गेलं की त्याच्यातून सल्फर जातं, मॅग्नेशियम जातं, झिंक जातं, फेरस जातं, कॉपर जातं आणि मँगनीज जातं. 6 अन्नद्रव्य जातात.
बरं.
प्लस याच्यामध्ये असलेले जे ऑर्गॅनिक घटक आहेत, ऑर्गॅनिक ऍसिड्स आहेत, त्यामुळं तिथं तुम्हाला मुळांची वाढ पण अतिशय चांगली मिळते. आणि बाकी न्यूट्रिएंट अवेलेबल करायला त्यातलं सल्फर काम करतं, कारण एकटं सल्फर तुम्ही सतत जर उपलब्ध करून दिलं तर तुम्हाला नायट्रोजन, पोटॅश, कॉपर, मँगेनीज आणि मॅग्नेशियम हे 5 अन्नद्रव्य उपलब्ध होतात.
आणि सतत मॅग्नेशियम दर आठवड्याला जर गेलं, दर पाण्याबरोबर जर गेलं तर पीक हिरवगार राहतं. आणि जी पात हिरवीगार आहे किंवा कोणतंही पीक हिरवगार आहे तिथं प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो आणि जेवढी प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते तेवढं तुमच्या झाडामध्ये एनर्जी चांगली राहते, ती आजारी कमी पडतं, तुम्हाला क्वालिटी प्रोडक्शन त्याच्यातनं येतं. तर ह्या पद्धतीने तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन करायला पाहिजे. मग त्याच्याबरोबर काही पाण्यांबरोबर तुम्हाला NPK पण द्यावं लागेल, कॅल्शियमची पण गरज राहते की कांद्याची वरची जी पात आहे त्याचं जे टोक आहे ते टोक जेव्हा पिवळं पडतं किंवा करपायला लागतं तर समजून घ्यायचं की ही कॅल्शियमची कमतरता आहे, लगेच तिथं कॅल्शियम आपल्याला द्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने प्लॅन करा.
बरोबर आहे.
चांगला आहे कांदा आणि 25 टन कांदा निघतो हे आपण प्रूव्ह केलेलं आहे. आपल्या शेतामध्ये आपण मोठा कार्यक्रम पण घेतलेला होता की एकच एकर करा आणि 25 टन घ्या, नाही की तुम्ही 2 एकर करता आणि मग 25 टन घेता. तर विनाकारण पाणी पण आपण वाया घालतो, जमीन पण आपण वाया घालतो, खतं पण आपण जास्त, लेबर तर लेबर एकरावरतीच घेणार आहे लागवड करण्यासाठी किंवा हार्वेस्टिंग करण्यासाठी. तर कुठंतरी आपण विचार केला पाहिजे, कॉस्ट इफेक्टिव्ह ॲग्रिकल्चर यापुढं केलं पाहिजे. आणि मला अमोलजी खूप चांगलं वाटलं की तुम्ही BSc agriculture केलं आणि नवले साहेबांच्या कॉलेजमधनं तुम्ही केलेलं आहे. जो माणूस एकदम प्रॅक्टिकल आहे आणि आता एक ज्याला मी मराठा उद्योजक म्हणाल पण एकदम सक्सेसफुल आहे आणि डिसिप्लिनने धंदा करतात, त्यांच्या अंडर तुम्ही ट्रेन झालेले आहात आणि तुम्ही पण या व्यवसायामध्ये आले.
हो.
तर शेतकऱ्यांच्या प्रती भाव चांगला ठेवा, शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल.
हो. हो.
नो डाऊट कोणी पण बिझनेस करतात 2 रुपये कमवण्यासाठी करतं, फक्त एक लक्षात ठेवा, चांगले प्रोडक्ट विकून सुद्धा पैसे मिळतात, असं काही नाही की खराब प्रोडक्टच विकावे लागतात.
हं.
तर तेवढी एक काळजी आता आपल्याला ॲग्रिकॉस म्हणून घेणं गरजेचं आहे आणि समाजाला काहीतरी वेगळं आपल्याला देणं लागतो.
बरोबर.
नक्की सर.
आपण शिकलोय तर तेवढं एक माझी विनंती राहील तुम्हाला. आणि जवळ आहे तुम्ही, कधी पण तुम्हाला काही अडचण आली, मला भेटायचं असेल तर तुम्ही माझ्या शेतावरती येऊ शकता.
हो नक्की सर. मी आता 2 तारखेला तुमच्या कार्यक्रमाला पण येणार आहे चिंचोली फाट्याला इथं.
चिंचोली फाट्याला कार्यक्रमाला या, सगळेजण या. आणि जे कोणी हा व्हिडिओ बघतात त्यांना पण मी सांगेल की 2 तारखेला हा कार्यक्रम सकाळी 10 वाजता चालू होणार आहे आणि संध्याकाळी 6 वाजता संपणार आहे.
हो. हो.
दुपारी फक्त एक जेवणाची सुट्टी राहील, सकाळी 3 तास संध्याकाळी 3 तास असा हा कार्यक्रम राहील. आणि तिथे स्टॉल पण आहेत 20 कंपन्यांचे. आणि मी पूर्ण दिवसभर बोलणार आहे आणि आपल्या नगर जिल्ह्यामधला जो आंबे बहार आहे तो कसा हँडल करायचा डाळिंबाचा त्याविषयी डिटेल बोलणार आहे. तर एक दिवस काढा, फ्री कार्यक्रम आहे. सगळ्या कंपनींनी आणि डीलरनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यात आपले शेतकरी पण त्याच्यामध्ये ऍक्टिव्हेट आहेत आणि सगळे एकत्र खर्च करतायत आणि शेतकऱ्यांसाठी मोफत कार्यक्रम हा ठेवलेला आहे. तर माझी विनंती आहे तुमच्या गावाकडे तिकडे सगळ्यांना आणि सगळ्यांनी ही जी पत्रिका आहे ती पत्रिका माझ्या पुढेच आता ती पत्रिका पण आहे की ही पत्रिका सगळ्यांनी स्टेटसला ठेवा, जेणेकरून प्रत्येक आपल्या शेतकरी बांधवाला निरोप जाईल आणि ते तिथे येतील.
चालेल, ओके.
ठीक आहे,
हो, धन्यवाद सर.
ठीक आहे अमोलजी, thank you, thank you so much.